माझ्या सहकार्याच्या संबंधामध्ये जर एखाद्या घटनेची चर्चा चालू असेल आणि त्या चर्चेचं उत्तर जर आदरणीय मुख्यमंत्री देणार असतील तर या प्रथा परंपरेप्रमाणे मी सदनात उपस्थित राहिलो नाही याच्या पलीकडे दुसरं कुठलं का विरोधक तुम्हाला देखील त्या संपूर्ण प्रकार संशय एक लक्षात येत की विरोधकांनी काही बोललं की मग माझ्याकडनं काहीतरी जाणार मग त्यामध्ये नक्कीच मुख्यमंत्र्यांना उत्तर द्यायला अडचण होणार त्यामुळं एकदा काय दूध का दूध पाणी का पाणी हे कळावं आणि ते माननीय मुख्यमंत्र्याच्या उत्तरातून कळाले नाही या प्रकरणात तुमची काय या प्रकरणात तुमची काय भूमिका आहे तुम्ही महाराष्ट्राला सांगावी एक लक्षात घ्या मी सुरुवातीपासून म्हणतोय की हे व्यवहारातनं झालेलं भांडण आहे ज्यातनं अतिशय निर्गुण हत्या ही संतोष देशमुखांची झाली आणि अशा प्रकारे हत्या झाली आहे की त्याचं समर्थन कोणीच करू शकत नाही त्यामुळं जवळजवळ सर्वच आरोपी आता त्यात अटक झालेले आहेत त्यामुळं जवळजवळ सर्वच आरोपी आता त्यात अटक झालेले आहेत आणि जेवढी तीव्र भावना या प्रकरणामध्ये आमच्या सर्वांचीच होती आता त्यात आरोपी अटक झाले त्याच्यात एस आय डी नेमलेली आहे सी आय डी नेमल्यानंतर आता याच्यामध्ये फार शेवटपर्यंत याचा तपास होणार आहे कोण होतं काय होतं आदल्या दिवशी जो गुन्हेगार आहे तो आणि त्याचा भाऊ आणि एक पोलीस ऑफिसर हॉटेलमध्ये चहा पित असतानाचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि तो व्हिडिओ सगळ्या चॅनलवर बघितलेला आहे की ह्या सगळ्या गोष्टीचा तपास आता या तपास यंत्रणे काढणं गर आरोपी अजूनही मोकाट आहे मोका लावण्यात आणि कुठंतरी संपवायचे असे नाही यामध्ये मोक यामध्ये मोकोका लावण्याच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी जे काय बोलले या प्रकरणातच मोकोका लावायचा आहे का आणखीन असे प्रकरण बीड जिल्ह्यामध्ये आहेत ज्या खऱ्या लोकांना मोकोका त्याही ठिकाणी लागला पाहिजे या भूमिकेचा मी आहे पण आत्ता जे काय माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी निवेदन नी, या गोष्टीवरती केलेलं आहे त्यामुळे स्वाभाविकच सर्वांचं समाधान यात झालेलं आहे कुठेतरी आरोप करत आहे आपलं नाव त्याशी जोडत आहे बघा माझ्या आरोपाशी माझ्या नावाशी जोडणं ना तसा आरोप करणं या सदनामध्ये अनेकदा असे प्रकार घडलेले आहेत त्यामुळे शेवटी पोलीस तपासणा तपासणारच आहे पोलीस यंत्रणा त्यामध्ये आहे आता त्यांनी ही केस पण शेअरीकडे दिलेली आहे ह्या सर्व गोष्टी म्हणलं नाही आपल्याला की दूध का दूध पाणी का पाणी निघणार आहे अंबादास दानवे म्हटलं की वाल्मिकांना नागपुरातच आहे आणि ज्या पद्धतीनं सुरेश दास म्हणतात की आका त्यांचा त्यांचा शोध घ्यावा एक लक्षात घ्या विरोधी पक्ष नेत्यांनी काय बोलावं हे मला सांगता येत नाही पण त्यांनी हे जरी सांगितलं असतं किंवा नेमकं वाल्मिक कराड नागपुरात कुठं आहे तर तेही पोलिसांनी काम केलं असतं त्यांना अटक केली असते तुम्ही या घटनेकडे कसं पाहता तुम्हाला काय वाटते काय कारवाई झाली पाहिजे हे बघा या घटनेमध्ये ज्यांनी कुणी या आरोपींनी जशा पद्धतीने संतोष देशमुखांची हत्या केलेली आहे त्यांना फाशी झाली पाहिजे या ही माझी स्पष्ट आहे